नमस्कार, राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. शेतकरी ज्या बातमीची आतुरतेने प्रतीक्षा करत होते, वाट बघत होते, तर अशा सर्व शेतकऱ्यांची आता प्रतीक्षा संपली असून शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी ही आता राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती फक्त एक नव्हे, दोन नव्हे, तर तब्बल 4 योजनांचे पैसे या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहेत. नुकताच शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाला आणि त्यानंतर आमच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता नेमका कधी आणि किती वाजून किती मिनिटाला येणार या प्रतीक्षेमध्ये असलेल्या सर्व शेतकऱ्यांची आता प्रतीक्षा संपलेली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याचे 2000 रुपये या ठिकाणी जमा करण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यामध्ये येत आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचे निर्णय घेण्यामध्ये आले असून आता डेबिटची प्रक्रिया सुरू होत आहे आणि डेबिटचं बटन दाबलं की साधारणतः 5 ते 10 मिनिटांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. आणि शेतकऱ्यांसाठी फक्त या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचाच हप्ता नव्हे तर अजून साधारणतः 3 ते 4 योजनांचे पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर आता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता नेमका कधी आणि किती वाजून किती मिनिटाला जमा होणार आहे, त्यानंतर नुकसान भरपाई कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार, त्यानंतर रब्बी अनुदानाचे पैसे देखील कधी आणि त्याचबरोबर पीक विम्याची देखील रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. जर तुमच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाला असेल आणि तुमच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता हा जमा झाला नसेल तर नेमका नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी किती वाजेपर्यंत जमा होणार हे तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यानंतर तुमच्या खात्यावरती जर नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली नसेल तर नुकसान भरपाईची देखील रक्कम तुमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार हे तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यानंतर आता राज्य सरकारच्या माध्यमातून रब्बी अनुदान या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आले आहे. जर अद्याप देखील तुमच्या खात्यावरती पेरणीसाठी रब्बी अनुदान जमा झाले नसेल तर तुमच्या खात्यावरती रब्बी अनुदानाचे पैसे नेमके कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आणि त्याचबरोबर तुमच्या खात्यावरती जर अद्याप देखील पीक विम्याची रक्कम जमा झाली नसेल तर पीक विमा देखील तुमच्या खात्यावरती नेमका कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. आता बघा, गेले 10 ते 15 दिवस झालं शेतकऱ्यांच्या खात्यावरती कोणत्या ना कोणत्या योजनांचे पैसे या ठिकाणी जमा होत आहेत आणि या 10 ते 15 दिवसांमध्ये जर तुमच्या खात्यावरती अद्याप देखील एक रुपया सुद्धा जमा झाला नसेल किंवा तुमच्या खात्यावरती कमी रक्कम या ठिकाणी जमा झाली असेल तर फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. प्रत्येक ना प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण या ठिकाणी बघणार आहोत. तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट.
तर आता राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी ही सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली असून आता भरीव अशी रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर आता खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाल्यानंतर रब्बी हंगामामध्ये चांगले उत्पादन मिळेल अशी शेतकऱ्यांना आशा आहे आणि रब्बी हंगामामध्ये आता पेरणीसाठी खते, बी बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांना पैशांची अत्यंत गरज आहे आणि त्यातच सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचे निर्णय हे घेण्यामध्ये आले असल्यामुळे आता खरीप हंगामानंतर रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांना आता मोठा आधार या ठिकाणी मिळणार आहे. आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता असेल, नुकसान भरपाई, रब्बी अनुदान, पीक विमा याबद्दलची सविस्तर अपडेट आपण बघणार आहोत. म्हणजेच की A to Z update आता तुम्हाला बघायला मिळणार आहे, त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. आता सुरुवातीला या ठिकाणी नमो शेतकरी योजनेबद्दलची अतिशय महत्त्वाची अपडेट आहे ती आपण बघूया. त्यानंतर नुकसान भरपाईची अपडेट बघू, त्यानंतर रब्बी अनुदान या संदर्भातील अपडेट बघू आणि त्यानंतर पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार याबद्दलची देखील अपडेट आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक बघत चला. तर आता सुरुवातीला या ठिकाणी नमो शेतकरी योजनेबद्दलची शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली असून आता शेतकऱ्यांना हप्त्याची कसलीच प्रतीक्षा करण्याची काहीच गरज नाही. आता नमो शेतकरी योजनेचे आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती 7 हप्ते जमा झाल्यानंतर आता नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता आमच्या खात्यावरती नेमका कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आणि नुकताच आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाला नसल्यामुळे आता शेतकऱ्यांना या ठिकाणी नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याची आतुरता आहे. आता बघा या ठिकाणी केंद्र सरकारच्या माध्यमातून PM किसान योजनेचा जो 21वा हप्ता आहे तो राज्यातील साधारणतः 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये आला आहे आणि ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा होत असतो तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता हा जमा केला जाणार आहे. म्हणजेच की राज्यातील साधारणतः 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा वितरित करण्यामध्ये येणार आहे. खरं तर या ठिकाणी सुरुवातीला असं सांगण्यामध्ये आलं होतं की PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्यासोबत राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा देखील 8वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार. मात्र प्रत्यक्षामध्ये 19 तारखेला या ठिकाणी म्हणजेच की 19 नोव्हेंबर या दिवशी फक्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाला आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला नाही. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा हप्ता आमच्या खात्यावरती लवकरात लवकर जमा करण्यामध्ये यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली होती आणि त्यातच सरकारच्या माध्यमातून देखील या ठिकाणी शेतकऱ्यांची जी मागणी होती त्या या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून पूर्ण करण्यामध्ये आली आणि सरकारच्या माध्यमातून हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया ही आता सुरू करण्यामध्ये येत आहे. आता बघा सरकारच्या माध्यमातून आता डीबीटीची प्रक्रिया ही सुरू करण्यामध्ये येत आहे आणि एकदा डीबीटीची प्रक्रिया सुरू झाली की लगेच 5 ते 10 मिनिटांमध्ये तुमच्या खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. या ठिकाणी बघू शकता राज्याचे मुख्यमंत्री, त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री आणि कृषी मंत्री यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता या ठिकाणी वितरित होणार असल्यामुळे आता राज्यभरातील साधारणतः 90 लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. मात्र आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यामध्ये येत असला तरी बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा होणार नाही. या ठिकाणी बघू शकता, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. शेतकऱ्यांचा नमो शेतकरी योजनेचा हप्ता कायमचा बंद होणार. आता कोणत्या शेतकऱ्यांचा हप्ता कायमचा बंद होणार आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आणि सरकारने आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या लाभाकरिता काही कामे करायला सांगितली आहेत आणि ती कामे केली तरच तुमचं नाव या ठिकाणी यादीमध्ये येईल. आता बघा, सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली असून यामध्ये 90 लाख शेतकऱ्यांची आपल्याला यादी बघायला मिळत आहे आणि याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता हप्ता जमा होणार आहे. आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी म्हणजेच की महत्त्वपूर्ण असे बदल करण्यामध्ये आले आहेत. सरकारने नवीन नियम लागू केले असल्यामुळे आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता या ठिकाणी जमा होणार नाही. आता सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा हप्ता या ठिकाणी मिळवण्याकरिता कोणती कामे करायला सांगितली आहेत ते आपण थोडक्यामध्ये बघूयात आणि त्यानंतर नेमका नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार ते देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक बघत चला. तर आता या ठिकाणी बघू शकता, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. या शेतकऱ्यांचा नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता कायमचा बंद होणार अशा पद्धतीची या ठिकाणी अपडेट समोर आली आहे. कारण की आता सरकारच्या माध्यमातून योजनेची पडताळणी करण्यामध्ये येत आहे, शेतकऱ्यांची पडताळणी करण्यामध्ये येत असून आता बहुतांश शेतकऱ्यांना योजनेमधून अपात्र करण्यामध्ये येत आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांचा हप्ता बंद होणार आणि शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून कोणती कामे करायला सांगितली आहेत ते आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. आता या ठिकाणी स्क्रीनवरती बघू शकता, काही शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये आता हप्ता वेळेवरती न मिळण्याची शक्यता आहे. याचं कारण म्हणजे आता बऱ्याच शेतकऱ्यांनी eKYC केली नाही. सरकारने असं स्पष्टपणे सांगितलं की जे शेतकरी eKYC करतील तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, फक्त आता व्हिडिओला लक्षपूर्वक बघत चला. प्रत्येक ना प्रत्येक महत्त्वाची अपडेट आपण बघत असल्यामुळे व्हिडिओ थोडा या ठिकाणी म्हणजेच की मोठा होईल. फक्त आता लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि सर्व महत्त्वाचे अपडेट बघणार आहोत, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. तर आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आले आहे तर बघा, सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना eKYC करण्याचे आव्हान करण्यामध्ये आले आहे आणि सरकारने स्पष्टपणे देखील सांगितले की जे शेतकरी eKYC करतील तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे तर eKYC करावे लागणार आहे आणि जे शेतकरी eKYC करणार नाहीत तर अशा शेतकऱ्यांचा हप्ता हा बंद केला जाणार असल्यामुळे जर तुम्हाला नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याचे 2000 रुपये मिळवायचे असतील तर त्याकरिता तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला ई-केवायसी करावे लागणार आहे. जर तुम्ही ई-केवायसी केली असेल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर तुम्हाला ई-केवायसी करावे लागणार आहे आणि जे शेतकरी ई-केवायसी करणार नाहीत तर अशा शेतकऱ्यांचा हप्ता हा बंद केला जाणार आहे, असं देखील या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलं असल्यामुळे जर तुम्ही अद्याप देखील ई-केवायसी केली नसेल तर तात्काळ ई-केवायसी करून घ्या. हे झालं पहिलं महत्त्वाचं काम. आणि त्यानंतर दुसरं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की आता बघा, बऱ्याच शेतकऱ्यांचे जे आधार कार्ड आहे ते त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसल्यामुळे त्यांच्या खात्यावरती एक रुपयासुद्धा या ठिकाणी जमा होणार नाही. आता प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्यांचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे आता तुम्हाला काय करायचं आहे, तर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे की नाही याची तुम्हाला खात्री करायची आहे. आणि जर आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही. परंतु जर आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुमचे आधार कार्ड तुम्हाला तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक करायचं आहे. ही दोन कामे करणे अत्यंत आवश्यक आहे आणि जे शेतकरी ही दोन कामे करतील तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. अशा पद्धतीचं या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगण्यामध्ये आलं होतं. आणि जे शेतकरी ही दोन कामे करणार नाहीत तर अशा शेतकऱ्यांचा हप्ता बंद केला जाणार असल्याचं देखील सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलं आहे. आता कोणते कामे करायची ही तर सर्व शेतकऱ्यांना माहीत झाले असतील. त्यानंतर आता नेमका नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार, तर लक्षपूर्वक बघा. आता सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्याची पूर्ण तयारी आपल्याला बघायला मिळत आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर आता राज्यातील साधारणतः 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रत्येकी 2000 रुपयांची रक्कम या ठिकाणी आता सरकारच्या माध्यमातून हस्तांतरित करण्यामध्ये येणार आहे. सरकारच्या माध्यमातून आता डेबिटची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत आहे. डायरेक्ट डेबिटच्या माध्यमातून ही रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता हप्ता मिळण्यास कसलाच विलंब होणार नाही. ज्याप्रमाणे PM किसान योजनेचा 21वा हप्ता तुमच्या खात्यावरती जमा झाला, त्याचप्रमाणे नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता देखील आता तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. ज्या बँकेच्या खात्यावरती 21व्या हप्त्याचे 2000 रुपये जमा झाले त्याच बँकेच्या खात्यावरती नमोच्या 8व्या हप्त्याचे देखील 2000 रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. आता नेमका नमोचा हप्ता कधी मिळणार, तर बघा लक्षपूर्वक बघत चला. नुकताच शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाला आहे आणि ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती 21वा हप्ता जमा झाला तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता हा वितरित केला जाणार आहे. या ठिकाणी आता 21 हप्ता म्हणजेच की PM किसान योजनेचा 21 हप्ता 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला आहे. तर त्या अनुषंगाने राज्यातील 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता हा जमा होणार आहे. आता बघा, PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्यासाठी सरकारने 1800 कोटी रुपयांचा निधी हा वाटप केला होता आणि त्याचप्रमाणे नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याकरिता साधारणतः 1800 कोटी रुपयांचा निधी हा राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाला तर अशा शेतकऱ्यांची यादी ही केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारकडे आता पाठवण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की PM किसान योजनेचा 21 हप्ता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला तर अशा 90 लाख शेतकऱ्यांची जी यादी आहे ती केंद्र सरकारकडे आहे आणि तीच यादी आता केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारकडे पाठवण्यामध्ये येत आहे. आणि जशी ही यादी राज्य सरकारकडे येईल तशी लगेच राज्य सरकारच्या माध्यमातून हप्ता जमा करण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यामध्ये येईल. आणि समोर आलेल्या माहितीनुसार अजून साधारणतः 5 ते 10 दिवसांच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता हा वितरित करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर केंद्र सरकारच्या माध्यमातून पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांची यादी ही राज्य सरकारकडे पाठवण्यामध्ये येत असून जशी यादी राज्य सरकारकडे येईल तशी लगेच या ठिकाणी हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येईल आणि डेबिटच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होतील. आणि जशी डेबिटची प्रक्रिया सुरू होईल तशी लगेच 5 ते 10 मिनिटाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता वितरित केला जाईल. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेला तर अजून साधारणतः 5 ते 10 दिवसांच्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता हा वितरित करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. परंतु ज्या शेतकऱ्यांनी eKYC केली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी eKYC करा. ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करणे अत्यंत आवश्यक आहे. पुन्हा एकदा सांगत आहे, लक्षपूर्वक बघत चला. राज्यातील साधारणतः 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता हा जमा होणार आहे आणि अजून साधारणतः 5 ते 10 दिवसांच्या त्या ठिकाणी हप्त्याची रक्कम जमा होईल असं या ठिकाणी सांगण्यामध्ये आलं असल्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. नुकताच PM किसान योजनेचा 21वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला असून आता नमो शेतकरी योजनेचा देखील 8वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. PM किसान योजनेचा हप्ता जमा झाला की लगेच नमो शेतकरी योजनेचा देखील 8वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे या दोन्ही हप्त्यांचे एकूण 4000 रुपये आपल्याला या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती बघायला मिळणार आहेत. अशा पद्धतीने हे शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट होती. आणि त्यानंतर शेतकऱ्यांसाठी अजून या ठिकाणी खुश खबर अशी बातमी आहे, ती म्हणजेच की आता नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये त्या 5 ते 10 दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केले जातील. मात्र सध्या जर बघायला गेलं तर सध्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होत आहे आणि रब्बी अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहेत. आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली नाही, रब्बी अनुदानाचे पैसे जमा झाले नाहीत आणि पीक विम्याची देखील रक्कम या ठिकाणी जमा झाली नाही. तर अशा शेतकऱ्यांनी काय केले पाहिजे जेणेकरून त्यांच्या खात्यावरती पैसे जमा होतील ते आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी फक्त राहिलेला 2 ते 3 मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक बघत चला. तर शेतकरी मित्रांनो, आता एकंदरीत जर बघायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा हप्ता जमा झाल्यानंतर आता नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यानंतर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा होत आहे, रब्बी अनुदानाचे पैसे जमा होत असून आता पीक विम्याची देखील रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला माहितच असेल की राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी 31,628 कोटींचं पॅकेज हे जाहीर करण्यामध्ये आलं होतं, मंजूर करण्यामध्ये आलं होतं आणि यामधील जी रक्कम आहे म्हणजेच की सरकारने स्पष्टपणे सांगितलं होतं की प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाई जमा होणार. त्यानंतर नुकसान भरपाईच्या व्यतिरिक्त प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावरती रब्बी अनुदानाचे पैसे जमा होणार आणि त्यानंतर पीक विम्याची देखील रक्कम जमा होणार असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं होतं. आणि एक सुद्धा शेतकरी असं म्हणणार नाही की आमच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जमा होणार नाही, कारण की सरकारने असं देखील सांगितलं होतं की प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. कारण की राज्यातील प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्यांच्या या ठिकाणी अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाले असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यामध्ये आली असल्यामुळे एक सुद्धा शेतकरी या ठिकाणी वंचित राहणार नाही असं सरकारने सांगितलं होतं. आता बघा, शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे तर जमा होत असले तरी बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा या ठिकाणी जमा झाला नाही. सविस्तर जर बघायला गेलं तर बघा, आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती सध्या नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे या ठिकाणी जमा होत आहेत. गेले या ठिकाणी 10 ते 15 दिवस झालं शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे या ठिकाणी जमा होत आहेत. मात्र बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी एक रुपया सुद्धा जमा झाला नाही. म्हणजेच की बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले असले तरी अद्याप देखील बऱ्याच शेतकरी असे आहेत की त्यांच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा या ठिकाणी जमा झाला नाही. आता बघा, सध्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि नुकसान भरपाईच्या व्यतिरिक्त रब्बी अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहेत. आणि जर तुमच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे जमा झाले नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, आता सरकारच्या माध्यमातून असं सांगण्यामध्ये आलं आहे की ज्या शेतकऱ्यांनी eKYC केली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी eKYC करा असं सरकारने सांगितलं आहे. जर तुम्ही eKYC केली नसेल तर eKYC करा. eKYC केली की लगेच तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील. त्यानंतर दुसरं काम म्हणजे आधार कार्ड या ठिकाणी बँकेच्या खात्याशी लिंक करा. आता बऱ्याच शेतकऱ्यांचा आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसल्यामुळे त्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा झाले नसल्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करा आणि आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक केलं की लगेच तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील. आता बऱ्याच शेतकऱ्यांकडे फार्म आयडी नसेल तर अशा शेतकऱ्यांनी फार्म आयडी काढा. जर फार्म आयडी नसेल तर ई-KYC करण्याची देखील सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्यामध्ये आले आहे. जर तुम्ही ही कामे केली की लगेच तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी ही कामे केली तरी त्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नाहीत. आता जर तुम्ही ई-KYC केली असेल, तुमच्याकडे फार्म आयडी असेल, तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असेल तरी देखील तुमच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जमा झाला नसेल तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्ही या ठिकाणी तुमच्या परिसरातील कृषी सहाय्यकाशी तुम्ही या ठिकाणी संपर्क साधू शकता आणि त्याचबरोबर तहसील या ठिकाणी तहसीलमध्ये जाऊन तुम्ही तलाठ्याशी देखील संपर्क साधू शकता. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती ई-KYC अभावी म्हणजेच की बऱ्याच शेतकऱ्यांनी ई-KYC केली नसल्यामुळे त्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नाहीत. त्यामुळे जर तुम्ही ई-KYC केली नसेल तर ई-KYC करा. जर तुमच्या आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करा आणि ही कामे केली की लगेच तुमच्या खात्यावरती नुकसान भरपाई आणि रब्बी अनुदानाचे पैसे जमा होतील. आणि जर तुम्ही ई-KYC केली असेल, तुमच्याकडे फार्म आयडी असेल, तुमच्या आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असेल आणि तरी देखील तुमच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जमा झाला नसेल तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्ही तुमच्या परिसरातील कृषी सहाय्यकाशी संपर्क साधा आणि तुम्ही तहसीलमध्ये जाऊन तलाठ्याशी देखील संपर्क साधू शकता. आणि ही कामे केल्यानंतर लगेच तुमच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे या ठिकाणी जमा होतील. सध्या जर बघायला गेलं तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे आणि रब्बी अनुदानाचे पैसे या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहेत आणि लवकरच पीक विम्याची देखील रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार, तर ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगामामध्ये पीक विमा भरला होता तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता लवकरच पीक विम्याची देखील रक्कम जमा होणार आहे. हेक्टरी 17,000 रुपयांचा पीक विमा देखील आता लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. मात्र सध्या तरी शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहेत. अशा पद्धतीची शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक बघत चला. नुकताच राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 21वा हप्ता हा जमा झाला आहे आणि ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती 21वा हप्ता जमा झाला असेल तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता हा जमा करण्याची तयारी ही सरकारच्या माध्यमातून सुरू असून आता लवकरच नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. त्याचबरोबर सध्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे या ठिकाणी जमा होत आहेत. आता नुकसान भरपाई किती, तर जिरायत पिकांसाठी हेक्टरी 8,500 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये अशी नुकसान भरपाई देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे. त्यानंतर हेक्टरी 10,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये म्हणजेच की साधारणतः 30,000 रुपयापर्यंत रब्बी अनुदानाचे पैसे देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत असून आता लवकरच पीक विम्याची देखील रक्कम ही राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. पीक विमा किती, तर हेक्टरी 17,000 रुपयांचा पीक विमा देखील आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती म्हणजेच की काही शेतकऱ्यांना 40,000 रुपयापर्यंत, काही शेतकऱ्यांना 50,000 रुपयापर्यंत अशी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती सध्या जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा आधार मिळत असल्याचे आपल्याला बघायला मिळत आहे. सरकारने शेतकऱ्यांना दिलेला शब्द हा पूर्ण केला असून राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा होत आहेत. आणि या योजनांपैकी जर तुमच्या खात्यावरती 1 रुपया सुद्धा या ठिकाणी जर जमा होत नसेल तर तुम्ही तुमच्या परिसरातील कृषी सहाय्यकाशी संपर्क साधा, तहसीलमध्ये जाऊन तुम्ही तलाट्याशी देखील संपर्क साधा आणि त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर तुमचा जो प्रॉब्लेम असेल तो म्हणजेच की त्या ठिकाणी सोडवला जाईल आणि तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील. तर अशा पद्धतीची राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट होते. अपडेट कशा पद्धतीची वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी या ठिकाणी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि जर तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले नसतील तर तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे तो देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.